आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्याची. नाशिकचे देवाभाऊ वाघमारे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. तर देवाभाऊ नावावरून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. त्या देवाभाऊंकडे सर्व काही आहे तरी फोडाफोडी करतात असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तर आमच्याकडे देवाभाऊ आलेत, तुम्हाला मात्र संघर्ष करावा लागेल असं उद्धव ठाकरे यांनी यावेळेस वक्तव्य केलंय.
बऱ्याच लोकांना मी आमच्या भेटलो पण आहे. सुरुवात करताना मी बोलतो, तुमच्या लक्षात नाही आलं, म्हटलं बरं झालं आपल्याकडे सुद्धा एक देवाभाऊ आहे. आता समजलं ना? पण दोघांमध्ये फरक आहे. एकाकडे सगळ्या काही आहे, तो फोडाफोडी करतोय आणि हा आपला देवाभाऊ, त्याला मी म्हटलं आज माझ्याकडे द्यायला काही नाहीये, लढावं लागेल आणि ती लढायची तयारी आहे.